नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्याला विरोधक तयार करण्यासाठी फार कष्ट किंवा मारामारी करावी लागत नाही, तर तुम्ही चांगले कार्य करू लागला की आपोआप विरोधक तयार होतात. कारण कर्तृत्ववान व्यक्तीचं कार्य बघितलं जात नाही, परंतु तो कुठे अडकतोय याकडे मात्र सर्वांचं लक्ष असतं. गुंता झाला की हळूहळू संयमाने सोडवावा, मग तो दोऱ्याचा असो किंवा स्वतःच्या मनातल्या विचारांचा. संयम नसला की दोरा तुटतो आणि आपणही मनापासून तुटतो. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यांपेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. वेदनांना समजण्यासाठी संवेदनांची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे पण भावनांचा नाही. बर्बाद होऊन देखील बर्बादी दिसत नाही, कारण ते प्रेम आहे. त्याच्यावरची गोळीही कुठंच विकली जात नाही. चुका दिसायला लागल्या की त्या स्वीकारायला हव्यात, दुरुस्त करायला हव्यात, ना की आपल्या दिसायला लागल्या म्हणून दुसऱ्यांच्या चुका शोधायच्या नसतात. वेळ ही आपल्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवायचं की जिथे आपल्याला जास्त परतफेड मिळेल. आत्मविश्वासानं मारलेली उडी नेहमीच यश देते, मग ती पाण्यात असो वा आयुष्यात. सूर्यास्त रोज सिद्ध करत असतो की शेवटसुद्धा सुंदरच होऊ शकतो. प्रत्येक उचललेलं पाऊल योग्य नसतं, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्की गाठतात. स्वतःमध्ये रमणारी माणसंच स्वच्छंदी आयुष्य जगू शकतात. शून्यातून सुरुवात केलेल्या व्यक्तीला पुन्हा आयुष्यात शून्य होण्याची कधीच भीती वाटत नसते. प्रत्येक सुंदर विचार आपण आपल्या आचरणात आणायला हवं, कारण आपण जसं वागतो तसंच आपल्यासोबत घडतं. म्हणून जीवन चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करा. नक्कीच सुखदायक आयुष्य आपल्या वाट्याला नक्की येईल. यासाठी मात्र नेहमी प्रयत्न करत राहा की तुम्ही समाधानी राहाल. स्वतः काहीतरी बनण्यासाठी आधी इतरांची मोजमाप करणं सोडावं लागतं, तरच आपली प्रगती करायला आपल्याला मार्ग आणि वेळ मिळतो. गरज असेल म्हणून गोष्टी जोडायच्या नसतात, साथ म्हणून त्यासोबत सांभाळायच्या असतात. तुमचं कोणासाठी तरी थांबणं हे खरंच गरजेचं आहे की नाही हे एकदा तपासून बघा आणि मगच थांबा. म्हणजेच तुमचा वेळ, शक्ती आणि मनशांतीचे धिंदवडेही निघणार नाही. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिलं ते तुझंच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर दिलंस.
आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादानं सुख, शांती, समाधान, आनंद आणि समृद्धीचं जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे आणि तुझी आठवण आम्हा सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझं आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तू घे. आपल्या जिवलग व्यक्तीच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची आणि कुटुंबाच्या जीवनाची आणि आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचं, नियमांचं, कायद्यांचं पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या, राजकारणी, मतलबी, गर्विष्ठ, स्वार्थी लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी आणि आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. आपले विचार सगळ्यांना पटतील असं नाही, म्हणून ते मांडायचे सोडू नका. कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाही तरी विचार करायला लावतात हे मात्र नक्की आहे. हक्क सांगायला सर्वात पुढे असणारा माणूस कर्तव्य करायला मात्र सर्वात मागे असतो. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणं आणि अयोग्य व्यक्तीपुढं मौन पाळणं नेहमीच संकटांना दूर ठेवायला मदत करतं. ज्या आपल्या म्हणणाऱ्या व्यक्ती आपल्यात जेव्हा समजून घेत नाही तेव्हा त्या व्यक्ती फक्त नावापुरत्याच राहिलेल्या असतात. माणसातील देव सदैव शोधावा आणि जतन करावा, कारण अवेळी साक्षात देव साह्यासाठी कधीच धावून येत नाही. तो एखादा देव माणसांची आपल्या मदतीसाठी योजना करतो, हेच सत्य आहे. स्वतःचा दिवा विझलेला असतो तरीसुद्धा दुसऱ्याच्या दिव्यात तेल किती आहे हे पाहणारे लोक मात्र अधिक सापडतात. तेव्हा अशी लोकं सांभाळून ठेवू नका. दुसऱ्याचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना असावी लागते. आयुष्यात काही सोडून द्यायचं असेल तर समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या, कारण अपेक्षाभंगामुळं आलेलं नैराश्य फार कठीण असतं. तेव्हा अपेक्षा मर्यादित ठेवा, दुःख होणार नाही. वेळेअभावी संगत तुटली तरी तुटू द्यात, पण संवाद तुटला नाही पाहिजे. संवाद हा चांगल्या नात्याची रक्तवाहिनी असते. कुठल्याही गोष्टीचा कधीच अहंकार करू नका. छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला भाग पाडतो. सोनं अंगावर घातलं म्हणजे माणूस मौल्यवान होतो असं नाही. तेवढ्या कॅरेटची शुद्धता माणसाच्या विचारात असावी लागते, तरच तो माणूस योग्य आहे असं म्हणलं जातं. माणसातील देव सदैव शोधावा आणि जतनही करावा, कारण अवेळी साक्षात देव सहाय्य कधीच करत नाही. तो एखाद्या माणसाला आपल्याला मदत करण्यासाठी योजना करत असतो.
समाजाला एक पांढरा केस 100 काळ्या केसाहून अधिक दिसतो. समाज त्याला जे आधी पाहायचं असतं तेच पाहतो. ज्याला काय आधी पाहावं हे कळतं तो देखणा आणि ज्याला पाहण्याआधी पारखून मत बनवावं वाटतो तोच खरा सुशिक्षित असतो. लोकांचं बोलणं कधीच मनावर घेऊ नका. लोक काय, लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मात्र मीठ लावून खातात. आयुष्य हे सर्कसमधल्या जोकरसारखं असतं. कितीही दुःखी असलो तरी जगासमोर हसावंच लागतं. किती क्षणांचं हे आयुष्य असतं. आज असतं तर उद्या नसतं. म्हणूनच ते हसत हसत जगायचं असतं. कारण इथे कुणीच कुणाचं नसतं. जाणारे दिवस जात असतात, येणारे दिवस येत असतात. जाणाऱ्यांना जायचं असतं, येणाऱ्यांना घडवायचं असतं. आणि जीवनाचं गणित मात्र असंच एक दिवस सगळ्यांनाच सोडवायचं असतं. तेव्हा जीवनाचं गणित सोडवताना निराश, दुःखी राहून न सोडवता आलेल्या संकटांना सामोरं जा, आनंदाने राहा आणि पुढं जाण्याचा नक्की प्रयत्न करत राहा. एक दिवस यश तुम्हाला नक्की मिळेल. अपयशाच्या भीतीने स्वाभिमान गुंडाळून तडजोडीचं आयुष्य कधीच जगू नका. एखाद्या जिवलग माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहा. जिंकलात तरी त्याच्यासाठी आणि हरलात तरी त्याच्यासाठीच, अशी मानसिकता ठेवा आणि त्या माणसाला पाठिंबा द्या. तुम्हीही सक्सेस व्हाल आणि तोही व्यक्ती सक्सेस होईल. याच्यासाठी फक्त एकमेकांनी एकमेकांना खंबीर साथ द्या आणि पुढे चालत राहा. एक दिवस यश नक्कीच तुम्हाला मिळेल. तेव्हा हे छोटे छोटे बदल तुम्ही तुमच्या लाईफमध्ये नक्की करून आनंदी आणि समाधानी जीवन नक्कीच जगू शकता.